इगतपुरी तालुक्यातील खैरेवाडी येथील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी जीवघेणा प्रवास करावा लागतोय. तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून पावसाचा जोर वाढत असल्यानं शिक्षणासाठी ही लहान मुले नदी नाले ओलांडून शाळेत जात असल्यानं ग्रामस्थांनी येथील समस्यांविरोधात प्रशासनाकडे तक्रारी केल्या आहेत. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी या वाडीला गेल्या वर्षी भेट दिली होती, परंतु अद्यापर्यंत या नागरिकांच्या रस्त्याचा प्रश्न सुटलेला नाही. मुसळधार पाऊस या ठिकाणी कोसळत असताना सुद्धा लहान मोठे विद्यार्थी पाठीवर दप्तराचे ओझे घेत कड्या कपारीतून खडतर वाट शोधत नदी नाल्यातून प्रवास करीत शाळेत जात असतात. विशेष म्हणजे एखादा रुग्ण किंवा गर्भवती महिलांना अथवा वृद्धांना रुग्णालयात नेताना डोली किंवा झोळी करून न्यावे लागते. खडतर प्रवासाला कंटाळलेल्या ग्रामस्थांच्या या समस्या सुटतील का, अशी आर्त मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. राजू देवळेकर, Disha News, Igatpuri.